H M Ghatmatha news.
बहे गावात कृष्णा नदी किनारी एक हृदयद्रावक दुर्घटना. बहे गावात कृष्णा नदी किनारी एक हृदयद्रावक दुर्घटना घडली आहे. कपडे धुण्यासाठी घरच्यांसोबत गेलेल्या तरुणाचा पाय घसरून तो पाण्याच्या प्रचंड प्रवाहाबरोबर वाहून गेला. कुटुंबियांसमोरच घडलेला हा प्रकार पाहून उपस्थितांचा हृदयद्रावक आक्रोश फुटला आहे. वाळवा तालुक्यातील बहे येथील कृष्णा नदीवर शनिवारी दुपारी एकवीस वर्षीय युवकाचा पाय दगडावरून घसरून तो थेट प्रवाहात पडल्याची धक्कादायक घटना घडली. बेपत्ता झालेल्या युवकाचे नाव आहे अजय संदीप जावळे, राहणार महादेवनगर, इस्लामपूर. आई, चुलती आत्या आणि इतर नातेवाईकांसोबत तो नदीकाठी धुणे धुण्यासाठी आला होता. कपडे धुवायचे म्हणून अजय नदीच्या दुसऱ्या बाजूला गेला, पण तिथे पाय घसरताच तो सरळ पाण्यात कोसळला. अचानक प्रवाहात सापडलेला अजय मदतीसाठी ओरडू लागला. हादरलेल्या कुटुंबियांनी त्याला वाचवण्यासाठी साडी, दोरी नदीत टाकली, पण पाण्याचा जोर इतका प्रचंड होता की त्यांच्या डोळ्यासमोरच अजय पाण्याबरोबर वाहत गेला. या घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थ आणि पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. मात्र तासनतास यांत्रिक बोट उपलब्ध झाली नाही. अखेर सांगलीहून आलेल्या बचाव पथकाने नदीपात्रात शोध मोहीम राबवली. खरातवाडी, रेठरे हरणाक्ष आणि बिचूद परिसरात बोटीतून शोध घेतला गेला, पण अजयचा काहीच मागमूस लागला नाही. सायंकाळी अंधार पडताच मोहीम थांबवावी लागली. रविवारी पुन्हा शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. घटनेची नोंद ईश्वरपूर पोलिसात झाली आहे. ऐन नवरात्र उत्सवाच्या पावन काळात जावळे कुटुंबावर मोठे दुःख कोसळले आहे. अजूनही अजयचा शोध सुरू असून स्थानिक ग्रामस्थ आणि प्रशासनाने तात्काळ व जलद बचाव कार्याची मागणी केली आहे.
H M Ghatmatha news.